प्रश्न 1. या महिन्याच्या सुरुवातीलाच जुन्या नातेसंबंधांमध्ये बदल होईल का? उत्तर: हो. शनीच्या हालचालीमुळे काही जुने संबंध हळूहळू दूर जातील. जणू काही जुनी पानं गळून होऊन नवीन फुलं उमलायला जागा बनते तसं घडणार आहे. सुरुवातीला थोडं हळवं वाटेल, पण पुढे नवं काम, नवी जबाबदारी आणि नवं वातावरण तुम्हाला नव्या उंचीवर नेईल. प्रश्न 2. व्यवसाय करणाऱ्यांसाठी या महिन्यात काही खास घडणार आहे का? उत्तर: अहो, व्यावसायिक वृषभ राशीवाल्यांसाठी तर सोनं सोनं आहे. नवीन संधी, नवीन ग्राहक आणि थोडं भाग्य तुमच्या दारात येऊन उभा आहे. पण लक्षात ठेवा, पहिल्या पंधरवड्यात सही करण्यापूर्वी दोनदा वाचा, कारण लहान चूक मोठा गोंधळ करू शकते. प्रश्न 3. प्रेमजीवनात नाट्यमय वळण येईल का? उत्तर: नक्कीच. बुधाच्या नजरेतून प्रेमजीवनात उष्णता, गैरसमज आणि पुन्हा गोडवा असा रोलर कोस्टर सुरू राहील. अचानकचा वाद, रुसवे फुगवे आणि मग एक हळवा हसरा क्षण, या सगळ्यामुळे तुमचं मन धडधडत राहील. प्रश्न 4. विद्यार्थ्यांसाठी या महिन्यात कसा अनुभव असेल? उत्तर: अभ्यासाच्या पानात जणू काही चमचमत सोनं सापडल्यासारखं वाटेल. बुध आणि शुक्राची साथ मिळाल्यामुळे तुमच्या मेहनतीला मान्यता मिळेल. गुरुजनांचं कौतुक तुमच्या पंखांना बळ देईल. प्रश्न 5. आरोग्याच्या बाबतीत काही काळजी घ्यावी लागेल का? उत्तर: हो, अगदी. महिन्याच्या सुरुवातीला पोटाचे त्रास, अपचन यामुळे त्रास होऊ शकतो. तिखट, तेलकट टाळा. पण जसजसा महिना पुढे जाईल तसतसं शुक्र, मंगलाची साथ मिळून ऊर्जा वाढेल आणि शरीर, मन दोन्ही हलकणफुलकं वाटेल. प्रश्न 6. आर्थिक स्थिती सुधारेल का? उत्तर: आर्थिक खेळ जरा थरारक आहे. काही गुंतवणुकींनी हळूहळू फळ द्यायला सुरुवात होईल. पण लक्षात ठेवा, या महिन्यात शॉर्टकट नाही. जरा संयम ठेवा, कारण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात पैशांचा प्रवाह तुमच्याकडे आकर्षित होईल. प्रश्न 7. मैत्री आणि सहकारी यांच्याशी नाती कशी राहतील? उत्तर: अरे वा, सहकारी आणि मित्र तुमचं गुप्त अस्त्र ठरतील. काही आव्हानं येतील, पण त्यांच्या पाठिंब्यामुळे तुम्ही सहज निभावून न्याल. नात्यांमधली ही साथ म्हणजे अंधारातल्या दिव्यासारखी तुमचं मन उजळून टाकेल. प्रश्न 8. नातेसंबंधांमध्ये काही गुप्त कलह उफाळून येईल का? उत्तर: हो. उत्तर नोडच्या प्रभावामुळे महिन्याच्या मध्यावर काही जुने राग, दुखावले पण पुन्हा समोर येतील. एकीकडे हृदय सांगेल सोडून दे, पण मेंदू सांगेल थांबून विचार कर. या नाट्यात संयम ठेवलात तर शेवटी गोड निकाल मिळेल. प्रश्न 9. करिअरच्या दृष्टीने काय ट्विस्ट असेल? उत्तर: सुरुवातीला थोडं धावपळीचं, गोंधळाचं वातावरण असेल. डेडलाईन, अडथळे, ताण सगळं येईल. पण काळजी नको. शुक्राच्या कृपेने अचानक काही डील्स फायदेशीर ठरतील आणि तुमचं नाव, काम दोन्ही झळाळून उठतील.
प्रश्न 10. या महिन्याच्या शेवटी वृषभ राशीवाल्यांना कसं वाटेल? उत्तर, शेवट गोड, रोमॅन्टिक आणि शांततेचा असेल. प्रिय व्यक्तीच्या पाठिंब्याने मन आनंदी होईल. थोडं तणाव आलं तरी बुधाची साथ तुम्हाला शांत ठेवेल. एकूणच हा महिना भावनांचा सिनेमा आहे. सुरुवात थोडी तणावपूर्ण, मध्यनाट्यमय आणि शेवट प्रेमळ व यशस्वी. Disclaimer: हा कार्यक्रम फक्त मनोरंजनासाठी आहे. यात केलेले उल्लेख, भाकीत ही कोणतीही हमी किंवा खात्री देत नाहीत. राशिभविष्य हे श्रद्धा, परंपरा आणि मनोरंजनाचा भाग आहे. कृपया याकडे हलक्या फुलक्या दृष्टीने पहा.